टाकायचं आतमध्ये ते.
हा. बघ किती टाकू पाहिजे अजून.
टाक. जरासं टाक, कारण चिकन मध्ये लावला ना आपण.
बरोबर आता आपण.
बस, हळद टाक आता.
हा, थांब, धरून घे. असं करा, असं.
थांब बाबा, आधी बारीक टाकू.
आता शेप बदलले चिपळूणीला.
कसा चिकन वेदांत? हो, गायत्री.
हे नवीन आहे.
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी Yogesh bhogale. स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. आज आपण पार्टी करतला, गायत्री वगैरे आहे सगळे वाडीतले. आज आपण chicken बनवतला, घरीच बनवचा. हे बघा, गायत्री वगैरे असत आपल्यासोबत. इकडे बघा.
हाय हाय.
chicken आहे इकडे. इकडे चिकनची तयारी करतात, मॅरिनेट करून ठेवतात. काय काय करूचं आपल्या गायत्री?
आता आपल्याक मॅरिनेट करून घेऊचा, त्याच्यानंतर थोड्या वेळ ठेवून तळू घ्यायचा डायरेक्ट. चला तर आता मॅरिनेट.
प्रिया लिहिलो काय? इकडे गायत्री आणि धनू चिकनला मसाला लावून घेतात, मॅरिनेट करून ठेवतात. मसाले लावून घेऊया ना.
आता तुम्ही बघू शकता इकडे किती सामग्री आहे. चला तर आता सुरुवात करूया. चल धनू.
आधी याच्यात मसाला टाकूया ना गायत्री?
चला, आम्ही आता ह्याच्यात आपलं साधो घरातलो मसाला टाकून घेत आहोत.
मसाला टाकूया.
2 चमचे बस.
ह्याच्यात पण टाकूया.
हा, ह्याच्यात पण आताच मॅरिनेट करून घेऊया हे आपण.
ह्याच्यात हां.
तर जास्त ह्याच्यात पण, ह्याच्यात थोडंसं टाका बस.
बस ना. आणि ह्याच्यात हळद,
हळद टाक.
मीठ टाकूया.
त्या फुडूक बिडूक होया काय?
हां, कापून ठेव ना या.
दे. बघा मित्रांनो, तुम्ही पण यावा खाऊ.
इथे गरम मसाला टाकूया याच्यात.
आधी गरम टाकू.
टाक आहे, टाक. आतमध्ये टाक.
ह्याच्यात थोडंसं टाकतोय.
टाक ते सगळे याच्यात.
चिकन जरा ह्यो जरा आमचं मेन मेन्यू हा.
<laughs>
आणि हे आपला काय दररोजचाच.
अजून प्रियाला तर इलो नाही हा.
रिअल करवलो. दही टाकूया त्याच्यात.
ते बघ, पेट बघ त्याची येऊन दे त्याका.
चमचो दे.
अजून दही टाक.
बस ना?
बघ.
आता याच्यात पण टाकूया जरा.
होय, ह्याच्यात टाकूच असतात.
हा, टाकूया जरासं लावूया.
चला टाकूया. नाही खरं, आपण रसो नाही करत आपला दररोजचा.
आपण ना मालवणी KFC बनवूया.
हा, KFC बनवूया.
KFC सारखे ट्राय करूया आपण.
आणि 65 दररोजच बनवतात, ह्या असा वेगळा काहीतरी.
हा, आताच ना बघूया जरा. आणि ह्या असं नॉर्मल चिकन बनवूया भाकरी सोबत आपल्या.
हा, असा टोमॅटो कांदा. हा बघा, तुम्ही कधी केलास तर आमची रेसिपी तुम्ही वापरू शकतास.
गायत्री सगळं ढवळून घेत आहे. ह्याचे आपण सुक्या बनवतलो आणि ह्याचा आपण काय बनवतो गायत्री?
KFC Malvani Chicken.
KFC.
हे धन्व्याकडे
हे बघा धनू.
ह्या आमच्याकडे आता रवा किला मस्त पार्टी बिर्टी करूची हा. बोल धन्वी, लाजा नको, बोल.
लाजा नको. चल, चिकनला हे मसाले सगळे लावून ठेवलं. हे बघा. आणि हे गायत्री कांदे कापून घेता.
पार्टी आज पार्टी.
मंचुरियन दिलाय.
हे आता आमच्या आईचं आगमन झाला, बघू शकता आमच्या आई. हाय कर, हाय कर आई.
अरे हाय कर.
बघ सोलून झाले. ह्याच्यात नको टाकू धन्वी, इथे सोललेले कांदे ह्याच्यात. आता कांदो आणि टोमॅटो कापून झालेलो असा. आणि आता भाई कॉर्नफ्लॉवरमध्ये मीठ मसालो असं काहीतरी टाकून घेता. म्हणजे आमका पण आमका अजून रेसिपी माहीत नाही हा, भाई सांगत तसा.
कोटिंगसाठी घेऊया.
बघा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला.
कोटिंगला हे घेऊया मैदो आणि कॉर्नफ्लॉवर.
आता मैदो टाकता भाई. आणि ह्याकडे धन्वी बसला.
आता मसाला टाकूया. मसाला दे गायत्री. गरम मसाला टाकते.
अधिक बाटल्यो वाटले
हा?
बाटल्यो.
ते का? तुम्ही आणलास का नाही खिशात ना?
हा.
बाटली खिशात ना?
खिशात ना.
आणलास ना? सगळे वाटले ना?
हा, सगळ्यांका.
काय म्हणतो, काय सांगितलं?
पप्पा आलेत काय बघ.
जास्त
ढवळून घ्या धनू चांगलं सगळं.
आता धन्वी ढवळून घेता, बघू शकतास.
1.5 महिन्यात झालं. 1.5 महिना. लग्न 9 महिन्यात झाले. सप्त्याक झालंय ना? सप्त्याक झालं.
काय तर कॉन्फ्रेन्स काय
8 तारखे मार्च 7
हे चिकनला ना
काय हो काय
नाही नाही.
कोटिंगसाठी आपण तर मैदो वगैरे घेतला,
कोटिंगसाठी. हा,
झाले 5 महिने.
मैदो हा, कॉर्नफ्लॉवर हा आणि सगळे मसाले टाकला आणि मीठ.
5 महिने. किती झालेले ना?
आपण याच्यात मैदो, कॉर्नफ्लॉवर, तसंच तंदुरी चिकन मसाला, गरम मसाला, हळद, मीठ
सप्त्याक
हा बघा
मसाला असे आपले घरातले मसाले टाकून घेतला.
नवीन काहीतरी.
हा,
<laughs>
नाही, आता काल 18 झाले.
ही रेसिपी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा.
माका देत होते ते भूत काढले.
बघ जरा मी हा इकडून
बबन डोंगरे चहा पितात. इकडे मम्मी आणि ज्योती काकी.
भूत काढू देतो भूत भूताचं देवा.
हा.
भूत भूत काढले
कसला?
वरचा भूत काढ.
इकडे 2 अंडी घेतलंय, ती फोडून घेऊया कोटिंगसाठी.
झालं.
झालं. इकडे योगेश भाईन आता अंडा फोडून घेतल्या ना, बघू शकतास.
जोरात ढवळ असा.
बघू शकतास धन्वी आता अंडा मिक्स करून घेता कोटिंग होऊसाठी चांगली एकदम भारी कर मिक्स.
गरम नाही
हा,
हा.
सोनाली आई,
यांचा टाइमपास बघा चालू.
ज्योती आई, भाऊ, सीमा, अरुणा आई.
हो. <laughs>
चुकलं वाटतं मध्ये.
गायत्री कढीपत्तो घेऊन येतो जरा.
हा थांब आणते. कढीपत्तो आणूया. ह्यांचो कसो घरातच कढीपत्तो, त्यामुळे जास्त खंय जाऊचा लागत नाही. थांब, हे जुनजून घेऊक नको, कोवळे कोवळे घेऊक होय, तुटत नाही.
हे आपण आता बघू शकता 4 कढीपत्त्याचे हे घेतलेलं असावं. चल जाऊया आता. घे भाई. आता भाई सुका chicken बनवूक घेतले आहेत. तर बघा इकडे धनविया भाईया सगळं कांदो टोमॅटो chicken वगैरे सगळं इकडे ठेवलेलं असा. चला बघूया आता फोडणी देऊक सुरुवात करतले.
तर आता दादा ह्याच्यामध्ये तेल घालतोय.
हा बघून घेऊ शकता.
आणि आता दादा कढीपत्ता टाकतोय.
धन्वी तू तोपर्यंत चमचा घे.
ढवळ आहे जरा. ढवळ.
इकडे आता धन्वी ढवळत आहे, बघू शकता.
नंतर हे घालूया. कांदे जरा.
आणि आता दादा कांदा टाकतोय. आता
ढवळ धन्वी.
ढवळ. आणि
आता धन्वी ढवळून घेत आहे, बघू शकता. धन्वी
तो टाक जरा.
आता गायत्री टोमॅटो टाकतोय.
आता हय मी टोमॅटो टाकून घेतलोय.
आता ढवळतो.
ढवळ.
अरे हा बापरे.
काहीतरी मीठ टाक जरा, आतमध्ये मीठ टाक.
मग माका प्रमाण सांग, मी टाकते.
हां, अजून टाक जरा आता. टाक बस.
बस.
म्हणजे टोमॅटो वगैरे कांदे ना लगेच शिजतात ना ते.
हां बरोबर.
टाक आता आतमध्ये ते.
हां, बघ किती टाकू काय ते अजून.
टाक. जरासं टाक, कारण चिकनमध्ये लावलाव ना आपण.
बरोबर टाकतो.
बस. हळद टाक आता.
धरून, हा थांब, धरून असं करा, असं.
केला ना त्या बांधायला.
वास बघा
राहुल,
सगळीकडनं ढवळ.
हळद टाक गायत्री. बस. टाक सगळं बस आता. बस बस.
पाणी वगैरे आणू का आतमधून?
पाणी घेऊन जा घरातून.
हा, किती हवा?
ते कळशी सांग छोटी.
चालेल, चल झाली. मटण शिजता आणि आई आता आतमध्ये भाकरी भाजता. चला आई, झाले भाकरी भाजून?
भाजतंय.
आई भाकरी हे भाजता, बघू शकतास.
भाकरी थापतय आता थांब.
आता आई भाकरी तव्यावर टाकतले.
तव्यावर टाकतोय. आता पाणी लावतोय भाकरी.
बघा, आई आपल्या एक्सप्लेन करता सगळा. आई हकडे बघ.
आता परतूया, थांब जरा.
चला तर आता भाकरी फुगली आ. आता आपण बाहेर बघूया.
चिकन आपला तयार झाला. आता आपण फ्राय करून घेऊया दुसरा बाकीचा हाता.
तर बस आणि सांग आणि व्हिडिओ कॉल सांग.
हे आपलं chicken आहे ना, ते आता तळून घेऊया.
आता तू एकदा कॉर्नफ्लॉवर मध्ये बुडवतला आणि मग अंड्याच्या ह्याच्यात.
एकदा याच्यात बुडवूया आणि मग 2-3 वेळा करूया.
हा चालत 2-3 वेळा. हा ते कोटिंग होऊ आधीचा.
आता अंड्यात टाकूया ते.
हा परत परत बुडचा.
2-2 पीस करू.
हा 2-2 पीस टाक मोठे असले तर. आई तुमचं पण जा आणि एका वेळी एकच टाक.
इकडे आपण चिकनला मैदा वगैरे आपण हे सगळं पीठ बनवून आणला, बनवलं होता, लावून घेऊया. असं झाडूया आता.
तवसर गॅस लावून घेऊया ना. भाई त्या अंड्यात ठेवलेला ना ता परत ह्याच्यात बुडव आधी, नाही तर आता विरघळात ठेवलं.
गॅस चालू करूया. काढू.
हा चांगला. आणि परत ह्याच्यात टाक. हा तसं तर आपल्या एक सारखा पूर्ण 4-5 वेळा तरी करूचा, तेका वरून कोटिंग होऊ हवा पूर्ण.
असं घट्ट दाबून व्यवस्थित एका लागतला.
हा एक सांगते, ज्या आता तू एकदा अंड्यात टाकलं ना परत आणि एकच करता म्हणजे कसं परत परत हे होता.
परत एकदा टाकूया.
गाणी खडे वाजतात
हळद
कोणची?
मुळात गेला ना,
बस 3 वेळा बस. आता गॅस पेटून घेऊ खाऊ.
हे तर हे करून घेऊ ना ते.
हा
तेल गरम झाला, आता एक एक सोडूया. थांब थांब, आधी बघू जरा फास्ट करते.
आता दादाने ते क्रम सोडले तेलात.
जरा साईडला कर त्यांचं.
हा, खाऊन बघा आधी बारीक टाकून.
भाजले काय तरी?
भाजले. आता शेप बदलले चिपळूणीला.
आता राजू दादा बनवता.
आता राजू दादा तळता, बघू शकतास. राजू दादा तळण्यात एकदम मास्टर शेफ हा. राजू दादा.
दिसल्यावरती.
आता प्रियाल सावंत यांचे आगमन झालेले आहे, बघू शकता.
होय. हम्म. हम्म.
भाई सोडता एक एक चिकनचो पीस.
हम्म.
हा, काय लावलेलं? लावलं तरी काय?
प्रिया लिहिलो हा. पण झाला, आता वाढून घेऊया. हे बघा, वेदांत दिलो. वेदांत गेलेलो कणकवली सायकल आणू, पण दुकानच बंद. <laughs> वेदांत
दुकान बंद झाला तर जेवको जेवको झालो.
टायमिंग वर इलो वेदांत.
माझे फोटो काढ, माझे झाले कालच.
कोण आम्ही खाले.
सगळ्यांका आपण वाढून झाला सगळ्यांचा.
नको. नको.
एक धर.
अगे नको, मी खाले.
आता आपण जेवून घेऊया.
धर.
तेव्हा मग जेवक तुम्ही पण.
दिले ना, दिले ना.
धर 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 तरी.
नको तुका तुका.
नको.
ठीक आहे बाई, आता पोरा मी
धर.
हो वेदांत,
आता मी त्यांना दिले, खाले मी.
पोपट झालो.
नको. तू खाले.
आपण टेस्ट करूया कसा झाला. भारीच झाला होय ना रे?
किती वाजता हो झोपाया? हा, किती वाजता झोपाया?
हम्म?
हे जय बोल.
सगळं मोठ्या का जेवत नाही.
कसा चिकन वेदांत?
मस्त.
हो गायत्री.
नवीन आहे.